हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे संक्रांतीचा दिवस. तर सर्वात पहिल्यांदा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तर आज मकर संक्रांतीनिमित्त मी तयार होते. तुम्ही बघताच आहे मी साडी नेसलेली आहे. आज पिवळा कलर घालायचा नाही, त्याच्यामुळं जेवढं काही अवॉइड करता येईल तेवढं पिवळं अवॉइड करते. आणि बघूयात, तर आता मी रेडी होणार आहे, तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. मी काय मी कसा मेकअप करते तर ते तुम्हाला दिसेल. तुम्हाला दिसतात माझ्या चेहऱ्यावर थोडेसे थोडे थोडे डाग आहेत, तर ते सगळे मी हाईड करण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया कितपत सक्सेसफुल होते आणि कसं वाटतंय तुम्हाला व्लॉग नक्की बघा पूर्ण. आणि चला तर आता आपण सुरुवात करूयात. पहिल्यांदा मी घेते मॉइश्चरायझर. आधी पूर्ण मी हाताला लावते, त्याच्यानंतर मी स्किनवर अप्लाय करते. आणि मोबाईलचं चार्जिंग कमी असल्यामुळे मोबाईल चार्जिंग लावलेला आहे. चार्जिंग करत करत हे काम चालू आहे, त्याच्यामुळे मला असं लाईटमध्ये पण दुसरीकडे असं मोबाईल घेता येत नाहीये, तर थोडंसं ॲडजस्ट करा. त्याच्यानंतर मी सनस्क्रीन लावणार आहे. माझं सनस्क्रीन खरं तर संपत आलेलं आहे पूर्णच, आणि मला घ्यायचं होतं आत्ता गेल्यावर इंडियाला, पण मला ना हेच भेटलं नाही, त्याच्यामुळे मी काही घेतलंच नाही. म्हटलं बघूयात नेक्स्ट टाईम. तोपर्यंत थोडंसं आहे दुसरं, बट ते आहे ते ड्राय ऑइली फेससाठी आहे, त्यामुळे त्यांना थोडंसं ड्रायनेस येतो. आणि हे जे आहे ना याने थोडंसं ग्लॉसी पण येतो, म्हणजे चेहरा असे चमक आल्यासारखी पण येते, जरा ग्लॉस येतो, त्याच्यामुळे मला हे आवडतं, म्हणून हे लावते मी पहिल्यांदा नेहमी. अगदी रेग्युलर जर असेल ना तर मी हे नुसतं लावते, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन लावते, आणि कॉम्पॅक्ट साडी लावली ना तरी पण चालते नुसती, किंवा साधी पावडर जरी लावले, साधी पावडर जरी लावली ना नुसती तरी पण छान दिसतं. किती काय काय मला ज्वेलरीज वगैरे आणायच्या होत्या बरं का, पण काहीच झालं नाही आणायचं, म्हणजे एवढंसं काही आणलेलंच नाही. आणि आता एक आहे तर एक नाही, एक आहे तर एक नाही असं चाललंय. तर बघूयात, प्रत्येक सणाला आता असंच ॲडजस्ट करून घालावं लागणार आहे मला मे बी. आता थोडंसं असं ॲडजस्ट करते पल्लूला. आता ह्याच्यानंतर मी असं काही कुठलं पण हे नाही करत हां फॉलो, माझ्या ह्याने मला जे बरोबर वाटतं ते करते, ज्याने मला रिझल्ट चांगला येतोय त्याने मी करते. तर हा मी प्रायमर घेतलेला आहे बघा, इनसाईडचा प्राय प्रायमर आहे. बाकीचे मॉइश्चरायझर वगैरे तुम्हाला तुमचं हवं ते मॉइश्चरायझर, सनस्क्रीन जे तुमचं असेल ते तुम्ही वापरू शकता. आणि त्याच्यानंतर प्रायमर लावायचं. प्रायमर लावल्याने कुठलं पण हे होत नाही, म्हणजे प्रोडक्टचं ना साईड इफेक्ट होत नाही, त्याच्यामुळे प्रायमर लावायचा. प्रायमर लावले बघा. आणखी माझ्याकडे मेकअप फिक्सरचा जो हे असतं ना, काय बोलतात स्प्रे, तो नाही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळं तो एक पाहिजे होता मला. तो एक बघूया नेक्स्ट टाईमला गेलं की तो एक आणायचा आहे.
साधा सिम्पलच आवरणार आहे, बघू तुम्हाला आवडते का बघूयात. ओके, आता ह्याच्यानंतर मी लावणार आहे कन्सिलर. आता कोण कन्सि हे अगोदर लावतं, आता मी जरा चेंज करते अँगल याचं, बघू दिसतंय का तुम्हाला, दिसतं. ओके, तर ना कोणी कोणी अगोदर हे लावतं फाउंडेशन, त्यानंतर कन्सिलर लावतं, पण मी नाही, मी अगोदर कन्सिलर लावते, नंतर फाउंडेशन वगैरे काय असेल तर लावते. शक्यतो मी फाउंडेशन वापरत नाही, फक्त कन्सिलरच वापरते. कन्सिलरने पण खूप छान होतं मेकअप, फक्त कन्सिलर वापरून पण. आता तुम्हाला माहिती आहे माझ्या चेहऱ्यावर कुठे कुठे टिपके दिसत आहेत, काळे काळे सगळं तुम्हाला दिसतंय. तर मी असंच माझं ना अशीच पद्धत आहे बघा, मी बेट बोटानेच असं ब्लेंड करत जाते हळूहळू हळूहळू, आणि परत एकदम करायचा. आधी जिथे जिथं मार्क वाटतंय तिथं तिथं सगळं करत चाललेली आहे मी, आणि नंतर मग तुम्हाला दिसतंय बघा बऱ्यापैकी माझे जे डार्क सर्कल असू देत किंवा जे पण काही डाग वगैरे जे पण होते ना ते सगळे कवर झाल्यासारखे दिसतात, दिसत आहेत ना. कधी पण मेकअप करत असताना कुठलाही मेकअप करा किंवा साधं सिंपल काही करा, तर ते ना गळ्यावर सुद्धा आपल्या अप्लाय करायचं विसरायचं नसतं. कारण काय होतं, नाहीतर स्किन अगदी वेगळी, आपला चेहरा वेगळा दिसतो आणि बाकी मग गळा वगैरे सगळं वेगळं दिसतं. तर तसं होऊ नये ह्याच्यासाठी आपण काळजी घ्यायची की नेहमी गळा, परत डोळ्यांच्या कडा वगैरे व्यवस्थित, सगळे जे कोपरे असतात ना कडा, तिथं जर राहिलं ना तर लुकच अगदी वेगळाच होऊन जातो. त्यामुळे प्रत्येक गोष्ट बारकाईनं लक्षात ठेवायची, त्याच्यामुळे कलर कॉम्बिनेशन एकदम मॅच झालं पाहिजे. उगा चेहरा पांढरा दिसतोय आणि गळा काळपट दिसतोय अशा पद्धतीने होऊन द्यायचं नाही. याच्यासाठी सगळीकडे अप्लाय करायचं, जे पण आपण लावतो ना प्रोडक्ट वाचवण्याचा प्रयत्न करायचा नाही, उगीचच गळ्याला लावायला नको, इकडे लावायला नको असं करायचं नाही. तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यामध्ये फरक पडलाय ना, भरपूर फरक पडलाय, भरपूर वेगळा दिसतोय. कानातलं काढते आधी पहिल्यांदा मी, अजून थोडंसं ब्लेंड करणार आहे मी ते. मी हातानेच करते, ब्लेंडर आहे माझ्याकडे, नवीन घेतला मी खास इकडे येताना की मला पाहिजे वापरायचं म्हणून, पण गडबडीत एवढा मेकअप करायलाच भेटत नाही, त्याच्यामुळं एवढा ती ब्लेंड करत बसा आणि एवढा वेळच भेटत नाही, आहे हेच तयार व्हायला भेटत नाही. त्याच्यामुळं मी पटापट कुठेही जायचं असलं किंवा काही करायचं असलं ना तसंच पटापट करून रिकामी होते. बघा कान वगैरे सगळं असं करून घ्यायचं. थोडीशी काजळ पेन्सिल, आता मी मला अशाच कडा आवडतात बरं का, अर्धी पेन्सिल जी लावतो ना आपण, मला अशीच आवडते अर्धी पेन्सिल लावलेली, जास्त अशी हे नको.
अशा टाईपचीच मला पेन्सिल लावलेली आवडते अर्ध्यापर्यंतच, त्याच्या पुढची मला आवडत नाही अशी, त्याच्यामुळे मी असेच अर्ध्यापर्यंतच पेन्सिल लावते. छान वाटते ना. तर याच्यानंतर आता आपण लावणार आहोत आयब्रो पेन्सिल. आयब्रो पेन्सिलचं बघा तोंड कसं झालेलं आहे, पण मी अजून त्याला काय त्याचं शार्पनरच करून घेतलेलं नाही आहे, तसंच चालू आहे सगळं. आयब्रो पेन्सिल जेव्हा लावतो ना, हे बघा आयब्रो पेन्सिल जेव्हा लावतो ना आपण तेव्हा पुढच्या साईडला ना जास्त काही लावायचंच नाही, फक्त आपण जेव्हा ब्रश फिरवतो ना त्याच्या वेळेस ते कवर होऊन जातं, त्याच्यामुळे जास्त काही लावायचं नाही. आणि आयब्रो पेन्सिल निवडताना आपल्या स्किन टोननुसार आयब्रो पेन्सिल पण असते. आता मला माहिती नव्हतं अगोदर म्हणून मी सांगते, माझ्यासारखे ज्यांना माहिती नसते त्यांच्यासाठी मी खरं तर सांगते ही गोष्ट की आपण आयब्रो पेन्सिल बघा ज्यांना माहिती नसतं ते लोकं कशी निवडतात, तर ब्लॅक कलरची आयब्रो पेन्सिल घेऊन जातात. पण ब्लॅक कलर आयब्रो पेन्सिल घ्यायची नसते, कारण ब्लॅक कलर आपल्या आयब्रोला कधीच मॅच होत नाही, स्किन टोन वेगळा असतो आणि त्यानुसार आयब्रो पेन्सिल असते. तर हे लक्षात घ्या आणि त्यानुसार आयब्रो पेन्सिल घ्या. कधीही बॅ ब्लॅक कलरमध्ये असं काळा कलर घेतला आहे आणि त्याचा आयब्रो पेन्सिल म्हणून वापर करताय तर ते खूप विचित्र दिसतं आणि खूप खराब दिसतं. तर तुम्हाला हे वाटत असेल ना माझे नॅचरल आयब्रोज आहेत असं वाटणारच नाही की डुप्लिकेट आहेत, बरोबर बघताय तुम्ही, वाटतात ना. हे इथं जर मी ब्लॅक कलर वापरला तर सगळं खूप चेंज होऊन जातं सगळा लुक. त्याच्यामुळं आयब्रो पेन्सिल सिलेक्ट करताना आपण थोडीशी काळजी घ्यायची. आता माझं झालेलं जवळपास फक्त लिपस्टिक बाकी आहे, नाही कॉम्पॅक्ट बाकी आहे. तर आता इथं काहीतरी लागलं, शिट, हे असं मेकअप करताना हे असं होतं काही ना काहीतरी ना, काहीतरी लागलेलं बघा, निघालं निघालं बऱ्यापैकी निघालं सगळं. तर आता ह्याच्यावरच कॉम्पॅक्ट वापरूया. मी हे कशाचं आहे, मेबलिनचं कॉम्पॅक्ट वापरते. हे मी सगळं अगोदर वापरत नव्हते बरं का, पण बरेच दिवस झालं चालू केले, बरेच महिने म्हणू शकता तुम्ही वापरायला चालू केले. मी हे सगळं झालं ना मगच हे कॉम्पॅक्ट वगैरे वापरते लास्टला. कॉम्पॅक्ट वापर वापरलं ना की म्हणतात मेकअप जास्त वेळ टिकतो जे पण केला असेल, त्यामुळं कॉम्पॅक्ट वापरावी. मला वाटतं स्किन तर माझी बऱ्यापैकी खूप जास्त चेंज झालेली आहे, फरक पडलेला आहे बघा. एवढं जरी केलं ना तर किती वेळ लागतो फार, तर आता मी तुम्हाला दाखवते, त्याच्यामुळे थोडासा माझा वेळ गेलेला आहे, म्हणजे वेळ जातो. नाहीतर असं जर करायला लागलं ना पाच मिनटं हार्डली तयार होतं माणूस, खूप वेळ लागत नाही. आता माझ्याकडे वेगळा आरसा नाही आहे, त्याच्यामुळे मला ह्याच्यातच बघावं लागतं, त्यामुळे नीट दिसत नाही, त्याच्यामुळे वेळ जातोय माझा. नाहीतर पाच ते दहा मिनटं पण खूप झाले, दहा मिनटं पण लागत नाही तयार व्हायला, असं जास्त काही लावायचंच नाही. या लिपस्टिकचा मी तुम्हाला रिव्ह्यू दिला होता, किती खराब आहे, मॅट चिपचिपट अशी वाटते. पण खरं सांगू का, ही लिपस्टिक आता मी जेव्हा पहिल्यांदा वापरली तेव्हा मला अशी वाटली की ती नाही एवढी चांगली, पण नंतर मी आता ट्रॅव्हलिंगमध्ये गावाला गेल्यावर जिकडे तिकडे ना हीच लिपस्टिक वापरली ना, पण एवढी छान आहे ना, थोड्या वेळानं जरा उशीर वेळ घेते थोडंसं ते ड्राय व्हायला, पण त्याच्यानंतर एवढी मस्त आहे ना, खरंच खूप लिपस्टिक चांगली आहे. खरं तर माझा रिव्ह्यू चुकलेला ह्याच्याविषयी, पण आता मी सांगते ही लिपस्टिक अप्रतिम आहे. तुम्ही जर मला जर मिळाली तर नक्की घ्या. बघा तुम्हाला आता हे दिसत असेल की नाही व्यवस्थित माहिती नाही, मिरर दिसत असेल कदाचित, पण लिप लिपस्टिक खूप अप्रतिम आहे. तर माझा रिव्ह्यू चुकलेला त्याच्याविषयी, कारण मी पहिल्यांदा यूज केला आणि लवकर काही ती ड्राय झाली नाही. माझ्या अगोदरची लिपस्टिक लगेच ड्राय व्हायची, ही झाली नाही, पण नंतर फिनिशिंग वगैरे एकदम टच भारी होतात. तुम्ही बघा आता लिपस्टिक माझी. तर आता बघा ही माझी लिपस्टिक छान दिसते ना, खूप मस्त झालं आहे. आणि आता आपली जाणार टिकली, मस्त झालं ना. चला आता पटकन आवरून घेऊयात, टायमिंग झालेला आहे, लाईव्ह येणार आहे मी, तर आवरून घेते पटापट आणि मग नंतर बोलूयात. तर बघा असा आहे माझा फायनल लुक, कसा वाटतोय सांगा मला कमेंट करून. तर हे बघा, आपण आज दुपारी मेकअप केलाय हा, अकरा बा एक एक दीडच्या दरम्यान मेकअप केलाय एक वाजता, आणि तेव्हापासूनची माझी स्किन अजून अशीच आहे, मी त्याला काहीच केलेलं नाही आहे. तर बघा किती फरक हे दिसतंय तुम्हाला, काय दिसतंय खराब झाल्यासारखं? काहीच नाही अजून. कुठला पण अँगल नाही बघा, हे बघा कुठेही अँगल फिरवा, कुठल्याही बाजूने बघा, सगळं सेमच दिसतंय. म्हणजे नुसत्या कन्सिलरवर सुद्धा मेकअप होऊ शकतो आणि तो छान पद्धतीनं आपण दिसतंय त्याच्यामध्ये. असं काही नाही की फाउंडेशन हे असलंच पाहिजे, नुसत्या कन्सिलरवर पण छान मेकअप होतो. तर तुम्ही बघताय साध्या साध्या प्रोडक्टवर पण चांगला मेकअप करता येऊ शकतो.